राज ठाकरे यांनी मराठी पाट्यांचा मुद्दा पुन्हा एकदा आक्रमकपणे मांडल्यानंतर पुणे शहरातील मनसैनिक इंग्रजी पाट्यांविरोधात रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळत आहेत. राज ठाकरे यांच्या इशाऱ्यानंतर पुणे शहरातील मनसैनिकांनी इंग्रजीत असलेल्या दुकानांच्या पाट्यांची तोडफोड केली आहे. मनसे पुणे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांच्या नेतृत्वात मनसैनिकांनी जे एम रोड व डेक्कन परिसरातील इंग्रजीमध्ये पाट्या असणाऱ्या दुकानांची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली आहे. या संदर्भातील अधिक माहिती स्वतः पुणे शहराचे मनसे अध्यक्ष साईनाथ बाबर यांच्याकडून जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी. पाहुयात.
आपल्याबरोबर मनसेचे साईनाथ बाबर आहेत. सकाळपासून यांनी पुण्यात खळखटक आंदोलन माजवलंय. यांनी बऱ्याचशा इंग्रजी पाट्या ज्या आहेत ते फोडलेल्या आहेत. आपण त्यांच्याबरोबरच चर्चा. दादा, काय सांगाल आपण आंदोलनाबद्दल?
मराठी पाट्यांसंदर्भात सुप्रीम कोर्टाने आदेश दिला होता, त्याला संपून जवळपास सहा दिवस झाले. आम्ही महापालिका प्रशासन व इतर प्रशासनाला विनंती केली होती की तुम्ही कारवाई करा, पण या ठिकाणी कुठलंही प्रशासन कारवाई करायला तयार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज फक्त ट्रेलर दाखवलाय. भविष्यात जर या पाट्या मराठीत झाल्या नाही त्याचा पिक्चर नक्कीच दाखवू.
दादा, मनसेने आत्ताच पाट्या फोडलेल्या आहेत. मनसेची पुढची भूमिका काय असणार आहे?
कारण पाट्या फोडलेल्या आहेत, पाट्यांवर काळं लावलेलं आहे आणि जोपर्यंत शंभर टक्के मराठीत होत नाहीत तोपर्यंत मनसे आंदोलन करत राहणार.
जसं की आपण बघू शकतो, मनसेने आत्ताच सांगितलंय की जर का पाट्या नाही बदलल्या तर मग हे असंच खळखटक आंदोलन याच्या पुढेही चालू होईल. पुण्याहून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज, पुणे.